कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईत रील फीवरमुळे एक धक्कादायक प्रकार घडला आहे. तुर्भे एमआयडीसी पोलीस ठाण्यात एका रिक्षा चालक आणि त्याच्या मित्राविरुद्ध जीव धोक्यात घालून रील बनवल्याबद्दल गुन्हा दाखल झाला आहे. समसुद्दीन, जो खैराणे येथे मॅकॅनिक आहे, शुक्रवारी मध्यरात्री मित्र अक्षय धोत्रेसोबत ठाणे बेलापूर रोडवर आला. रिक्षा चालू असताना ड्रायव्हिंग सीटवर कोणी नव्हतं, तर अक्षय मोबाईलवर व्हिडिओ शूट करत होता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकताच तो पोलिसांच्या हाती लागला. पोलिसांनी दोघांनाही शोधून माफी मागायला लावली, गुन्हा दाखल केला आणि भविष्यात अशी स्टंटबाजी न करण्याचा इशारा दिला. आरोपींनीही व्हिडिओ डिलीट करून चूक मान्य केली आहे.
मैं माफ़ी मांगता हूँ. मैंने इस रिक्शे पे बैठ के स्टैंड किया था थाने बेलापुर हाईवे पे, तो मैं इसकी वजह से माफ़ी मांगता हूँ. कोई ऐसा वीडियो बनाओ मत, क्योंकि मेरी जान जा सकती थी, लोगों की भी जान जा सकती थी, रोड पे कोई आएगा तो.
मी याचा व्हिडिओ बनवलेला इथं स्टंट करताना, तर आज तुर्भे पोलीस चौकीत गुन्हा दाखल झालेला आहे. त्यासाठी माफी मागतो. कोणीही व्हायरल आणि लाईकसाठी कोणी अशा चुकीचे व्हिडिओ टाकू नका, कंप्लेंट होऊ शकतो.